आमचं फलटणचं मटण सातारकरचं एकच नंबर, खायला या सगळीजणी.
सलमान भाई, आपलं मटण द्या दोन किलो.
दोन किलो मटन.
हां.
सातारचं फलटणचं गावरान बोकडाचं मटन किती? दोन किलो का?
दोन किलो द्या.
हे घ्या, ताजं.
ताजं ताजं फा फलटणचं गावरान बोकडाचं मटण, सातारे मटण, सातारे मसाला बनवणार चुलीवर, या खायला. गावठी मटण घेतले मी. याच्यामध्ये आता मी मीठ टाकते. मटण धुवून घेतलं हां, याच्यात मीठ टाकते. आता हळद टाकते, घरी बनवलेली घरगुती हळद आहे. हा गरम मसाला आहे, हा धना पावडर आहे, हे जिरं पूड आहे घरी बनवलेली, अद्रक लसूण पेस्ट आहे हे पण टाक. धना आणि जिरे घरी भाजून आम्ही पावडर बनवतो घरीच. आता मी एक मिनिट करते. थोडी कोथिंबीर टाकूया. तर कसं चांगलं झणझणीत सातारकडचं मटण बनवूया. सातारकडचं साताऱ्याचे मसाले टाकून, घाटी मसाला टाकून. दुसरं कुठे भेटतंय का चुलीवरचं मटण? इकडे बघा, मी चूल पेटवले. हे बूड लावलेलं पातेलं आता मी चुलीवर ठेवते. आता तेल टाकू आपण, याच्यात जिरे टाकू, तमालपत्र तमालपत्र, लवंग, चिनी, मिरे आणि चक्रीफूल, खडे मसाले. आता कांदा, कांदा मस्त ब्राऊन लाल मध्ये भाजून घ्यायचा.
त्या लोकांना माहित आहे का हे मटण कुठून आणले आपण? हे रोडपालीमधून आणले आणि हे मटण फक्त बोकडाचंच भेटतं तिथं, फक्त अस्सल गावठी बोकड, फलटण साईडची बोकड असतात. तर मॅरिनेशन केलेलं मटण आपण याच्यामध्ये टाकून घेऊया. मस्तपैकी मटण शिजायला ठेवूया आपण आणि हे मटण आमच्या पाण्यामधूनच शिजणार आहे.
तर झाकण लावले, याला शिजू दे आता गरम पाणी होईपर्यंत. उकळ उकळी आली बघा आता. अळणी रस्सा तयार आहे. हो, आपण आळणी पण थाळीमध्ये देतो. चला आता आळणी काढूया. सुक्यासाठी काढू मटण आपण. मी आता तेल टाकते सुक्यासाठी कढईमध्ये. आता हा घाटी मसाला आहे, तर वाटण मसाला, याच्यामध्ये कांदा, खोबरं, घाटी मसाला सगळं वाटण तयार केलेलं आहे, पेस्ट केलेले आहे. वाटण, अद्रक लसूण पेस्ट सगळं वाटण तयार केलेलं आहे.
घेऊ.
मस्त भाजून घेऊ. थोडासा गरम मसाला. आता मसाला भाजून झालाय, आता सुकं करूया. आता आपण सुकं याच्यात बनवू, ओतून घेऊ मटण. झाले, आता काढून घेऊ. आता बनवू मस्त झणझणीत तिखट रस्सा. आता बनवूया मटण रस्सा. हे मटण आळणी आहे बघा, मसाला केलाय हा. आता तिखट बनवूयाला झणझणीत. आता आपण कोथिंबीर टाकूया. मटण शिजले मस्तपैकी. चला आता थाळी लावूया. चुलीवरची स्पेशल मटण थाळी तेजू किचनची. हे मटण रस्सा, हे मटण सुक्क, अळणी रस्सा, हे अंड, हा इंद्रायणी राईस, हा लिंबू कांदा, ही बाजरीची भाकरी आहे, तांदळाची पण मिळेल, ज्वारीची पण मिळेल, आणि ही सोलकढी.
बट
आपली थाळी मटण थाळी रेडी आहे. या जेवायला आपल्या कामोठ्यात.
कामोठ्यासारख्या ठिकाणी मंडळी चुलीवर मटण, आणि ते पण तुम्ही बोलला ते कोण सलमान भाईचं फलटणचं अस्सल सातारी मटण काकी घेऊन आले आणि त्यांनी बनवलेलं आहे. काय काय बोलल्याच आहेत, काय काय याचे भरपूर पदार्थ आहेत, ते परत डबल वर्णन करणार नाही, पण जे आहे ते तुफान आहे. अगदी ते चुलीवर बनवत आहेत ते कामोठा सेक्टर सहा तेजू किचनमध्ये. म्हणजे ट्राय करूया. इकडे आपल्याला बाजरीची भाकरी, ज्वारी मिळेल, चपाती, तांदूळ तांदूळ कशी पण मिळेल, तुम्ही डिमांड करा कशी पाहिजे, पण ट्राय करूया. इकडे मस्त असा बाजरीची भाकरी आणि इकडे रस्सा, आणि तो पण त्यांनी खोबरं कांदा ते पण चुलीवर भाजून वाटण करतात. इकडे ट्राय करूया. हम्म सातारी झटका लागतोय मंडळी, जबरदस्त. इकडे मटण सुक्का, हम्म तुफान. इकडे तुम्हाला आळणी पण मिळून जाईल गरमागरम. ॲड्रेस मी खाली दिलेला आहे, मोबाईल नंबर दिलेला आहे, ऑर्डर द्या, तिथे येऊन ट्राय करा. सेक्टर सहा तेजू किचन, कामोठे.